नमस्कार मंडळी, IPL 2025च्या स्वॉट ॲनालिसिसमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजची टीम आहे पंजाब किंग्स. पंजाब किंग्स ही गेल्या 18 सीझनपासून IPLमध्ये खेळते, पण एकही ट्रॉफी अजूनपर्यंत जिंकू शकलेली नाही आहे. त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे IPLच्या प्लेऑफसाठी क्वालिफिकेशन करणं. त्यांनी सगळी टीम रिवॅम्प केलेली आहे. त्यांनी कपल ऑफ प्लेयर्स ओनली सध्या रिटेन केले होते मागच्या सीझनपासून, एक अर्शदीप सिंग आणि दुसरं प्रभसिमरन सिंग. प्रभसिमरन सिंग, बरोबर. तर हे दोन प्लेयर त्यांनी रिटेन केले होते आणि rest of the team we will discuss one by one. Okay, बॅटर्सपासून सुरुवात करूया. मुंबई इंडियन्सकडून त्यांनी नवीन प्लेअर घेतला आहे नेहाल वधेरा, who is a young player, left handed batsman. त्याला most of the time Mumbai Indian last year substitute म्हणूनच खेळत होती, 12वा प्लेअर म्हणून, who used to play and slog the last overs. तर मिडल ऑर्डर बॅट्समन चांगला आहे तो त्यांच्यासाठी. हरनूर सिंग हा एक नवीन प्लेअर आहे, 22 वर्षाचा आहे, लेफ्ट हँडेड बॅट्समन अगेन आणि त्याने बॅटिंगमध्ये IPLमध्ये काही खेळलेला नाही आहे. त्यांचा कॅप्टन, सगळ्यात महत्त्वाचा प्लेअर, ज्याने मागच्या वर्षीची KKRला ट्रॉफी जिंकवली होती. त्याचं करिअर एकदम रॉकेट अप्स अँड डाऊन्स होतं, पण आता एकदम रॉकेटसारखं भरारी मारत आहे, श्रेयस अय्यर. श्रेयस अय्यरने मुंबईसाठी लिमिटेड ओव्हर्समध्ये खूप चांगला परफॉर्मन्स दिला होता. I think विजय हजारेमध्ये पण त्यांनी चांगली बॅटिंग केली होती, पण त्याने T20मध्ये T20 tournament जिंकवली होती. Shreyas Iyer is a good captain. दिल्लीसाठी सुद्धा तो मुंबई अगेन्स्ट फायनल खेळला होता आणि तीच जोडी आता परत पंजाबमध्ये दिसणार आहे, रिकी पॉन्टिंग आणि श्रेयस अय्यरची. Shreyas Iyer is second highest paid cricketer from India in a IPL auction. It's a good headache to have <laughs> आणि hopefully he will perform as he performed in recently concluded Champions Trophy. Champions ट्रॉफीमध्ये खूप चांगला चौथ्या नंबरचा बॅट्समन होता. इथे I think third नंबरला, थर्ड वन डाऊन पोझिशनला खेळेल. नंतर आहे पिला अविनाश. Pilla Avinash is 24 years batsman, 24 year batsman. बघूया कसं खेळतोय, नवीनच पहिल्यांदाच खेळणार आहे. Priyansh Arya. Priyansh Arya is very talented cricketer, left handed batsman आहे. पहिल्यांदाच IPL खेळणार आहे. Hopefully he will perform well and Punjab give him a chance. Punjab मॅनेजमेंटचा थोडा प्रॉब्लेम आहे. Hopefully Ricky Ponting will bring the stability in that squad आणि यंगस्टर्स चांगले परफॉर्म करू शकतील. तर इंडियन बॅट्समनमध्ये श्रेयस अय्यर आणि नेहाल वधेरा are the good good choices. Musheer Khan मुंबईचा अजून एक प्लेअर, सरफराज खान त्याचा मोठा भाऊ, त्याचा यंग ब्रदर आहे हा आणि हा मुंबईसाठी चांगला खेळत होता. त्याचा एक मध्ये ॲक्सिडेंट झालं होतं आणि त्याच्यानंतर रिकवर होऊन I think he will play at least one or two matches for Punjab. Marcus Stoinis. Marcus Stoinis is a good all-rounder. ऑस्ट्रेलियासाठी त्याने लिमिटेड ओव्हर्समधून I think retirement घेतली, वन डेमधून घेतली आहे. Not sure about T20. T20 अजूनही खेळलंच. Marcus Stoinis is performed IPL player. Delhi कॅपिटलसाठी खूप चांगला खेळला. त्याच्यानंतर लखनौमध्ये गेला, लखनौमध्ये पण चांगली परफॉर्मन्स होती. He can be a third pacer, okay. Marcus Stoinis was captaining in BBL for Melbourne Stars also, so he perform well there. तर मार्कस स्टोनिस चांगला प्लेअर आहे आणि hopefully he will come in the middle order for slogging overs. Coming to next, Glenn Maxwell एक नंबरचा टुल्ला बॅट्समन आहे हा. पंजाबला मागच्या वेळेस पण त्याने चांगलं परफॉर्मन्स केली होती, पण आउटसाईड इंडिया, इंडियामध्ये काही परफॉर्मन्स चांगली नव्हती. Hopefully he will perform and give some runs for Punjab, okay. Bowling हा करू शकतो, ऑफ स्पिनमध्ये चांगला आहे, पण त्याच्या अंगात जर का माता आली तर अफगाणिस्तानसाठी एखाद्या टीमची वाट लावू शकतो तो. नंतर दुसरा एक पूर्ण ऑस्ट्रेलियन टीमच भरलेली आहे याच्यात. रिकी पॉन्टिंग कोच आहे, त्यामुळे त्याने सगळे वशिलेवाले घेतलेले आहेत. ॲरन हार्डी. ॲरन हार्डी हा इंडिया त्याला बरेच वर्ष ट्राय करतायत ऑस्ट्रेलियन टीममध्ये. मिडल ऑर्डर बॅट्समन आणि किंवा टॉप ऑर्डर स्लॉगर, पिंच हिटरसारखा आणि medium pacer. Aaron Hardie right hand fast bowler आहे, बट दोन दोन ओव्हर टाकू शकेल. दोन तो त्याच्या दोन आणि मार्कस स्टॉयनिस, त्या दोघांमध्ये एक प्लेअर खेळेल. Suyansh Shedge is a good player, मुंबईचा again player. I don't know, I think कोणाकडून त्यांनी मुंबईचे प्लेअर पण घेतलेत आणि ऑस्ट्रेलियाचे प्लेअर पण आहेत, तर मग नक्की कुठली टीम आहे पंजाबची माहीत नाही. तर सुयांश शेडगे व्हेरी गुड ॲथलीट, दोन ओव्हर टाकू शकतो, चार ओव्हर महागात पडू शकतात, जरा रन जास्त देतात, पण हिटर आहे, चांगली पेसला बॅटिंग करू शकतो. यांची बॅटिंग लाईनअप बघितल्यावर खूपच भारी येते. शशांक सिंग अनदर ऑलराऊंडर म्हणून कन्सिडर करतात, बट त्याला बॉलिंग करायची गरज नाही, तो बॅट्समन म्हणून पण खेळू शकतो. लास्ट इयर त्याने IPL एकदम मिडल ऑर्डर बॅट्समन, फिनिशर हा रोल खूपच चांगला परफॉर्म केला होता. Most of the time he used to take Punjab to the closure, but लास्ट मुमेंटला जाऊन काहीतरी गडबड व्हायची. Shashank Singh is a good player. Praveen Dubey leg spinner आहे, थोडीशी हिटिंग पण करतो. I think UPसाठी खेळतो की, हां, UPसाठी खेळतो. तर hopefully he will perform well and he will get some chance. Azmatullah Omarzai मस्त बॉलिंग करतो. हा प्रॉपर ऑलराऊंडर आहे हार्दिक पांड्यासारखा. I think he is one of the best all-rounder, number one all-rounder in ODIs also. तर चांगलाच परफॉर्म करतो आणि अफगाणिस्तानचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हरत नाही. त्याने इंग्लंडला हरवलेलं आहे 5 विकेट घेऊन चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आणि he really bats well. त्याची हिटिंग पण चांगली आहे, पण त्याला खेळायला मिळेल की नाही, ऑस्ट्रेलियाचा थोडासा पडघा वाटतो मला त्या टीमवर. त्यामुळे <coughs> होपफुली एवढे ऑलराऊंडर भरण्यासाठी त्याला रिकी पॉन्टिंग आणि श्रेयस अय्यरच्या डोक्यावर जरा जास्तच टेन्शन आहे. Marco Jansen, another South African left arm pacer who perform well for Mumbai Indians, then went to Sunrisers. सनरायझर्समध्ये पण काही मॅचेस चांगला करायचा, जिथे मुवमेंट आहे तिथे चांगला करतो आणि बाउन्स आहे तिथे. पंजाबच्या मॅचेस सगळीकडे गुवाहाटीला आहे, नाही गुवाहाटीला I think राजस्थानची आहे, पण मोहालीला मॅच आहे आणि आणखीन दुसरीकडे एक नवीन स्टेडियम झालं आहे त्यांचं पंजाबचं, त्या तिथे खेळणार आहेत. त्यामुळे I don't know, maybe धरमशालाला पण मॅचेस आहेत. मोहालीला I don't think so, एक नवीन स्टेडियम झालं तिथे मॅच आहे. त्यामुळे मार्को यान्सनला बाउन्स मिळू शकतो धर्मशालाला फॉर शुअर आणि तिकडे थोडंसं विंडी आणि कोल्ड वेदर असल्यामुळे स्विंग पण मिळू शकतो. प्रभसिमरन सिंग हा one of the retained player, wicket keeper batsman, opening batsman आहे. जॉश इंग्लिश, अनदर ऑस्ट्रेलियन, ऑस्ट्रेलियनचीच टीम बनवली आहे. आता 4 प्लेअर ऑस्ट्रेलियन घेतल्यावर बाकीच्यांना चान्सच नाही मिळणार. तर जॉश इंग्लिशला खेळवलं पाहिजे असं मला वाटतं. ओपनिंगसाठी प्रभसिमरन सिंग आणि Josh Inglis good option. Vishnu Vinod हा अगेन मुंबई इंडियन्सचा प्लेअर होता, केरलाकडून खेळतो, चांगला टॉंग करतो बॉल, मिडल ओव्हर बॅट्समन खेळू शकतो. Harpreet Brar, he is a good left arm spinner. For T20 he is good, he can restrict the ball, restrict the players in middle overs आणि good stump to stump ball टाकतो. RCB against नक्की परफॉर्म करतो. <laughs> एका मॅचमध्ये त्याने मॅक्सवेल, डी विलियर्स आणि कोहलीला तिघांनाही आऊट केलं होतं. Lockie Ferguson, he is a death bowler, चांगला पेस बॉलर. पण ह्यांचे 4 प्लेअर करताना आपण बघूया कोणाला करता येतं. Arshdeep Singh, one of the retained player, left arm pacer, most wickets in ODI, sorry T20 World Cup 2024. मस्त बॉलिंग करतो अप फ्रंट आणि नंतर पण टेल एंडरसाठी पण यॉर्कर्स वगैरे चांगले टाकतो.
युजवेंद्र चहल हा प्लेयर सगळीकडून जाऊन शेवटी पंजाबमध्ये आलेला आहे. Hopefully he will perform well. पंजाबची ground I think Muzaffar नगर काहीतरी मुजरा, त्यांचं जे होम ग्राउंड आहे आता नवीन, ते ते थोडंसं मोठं आहे. I think हिमाचलमध्ये तर त्याला जमणार नाही, बट त्याने RCBसाठी RCBमध्ये विकेट घेतल्यात त्यांच्या होम ग्राउंडला, तर तो कुठेही विकेट काढू शकतो. युजवेंद्र चहलच्या लेग स्पिनचा उपयोग होईल. काही काही चांगले बॉलर आहेत. विजय कुमार वैशाख हा एक चांगला बॉलर आहे. कुलदीप सेनकडे पेस आहे. यश ठाकूरकडे गुड लेंथवरून तो बॉल बाउन्स करू शकतो. फास्ट बॉलर आहे, चांगली बॉलिंग टाकतो. I think विदर्भासाठी खेळतो, खूप चांगली बॉलिंग आहे. झेवियर बार्टलेट बॉलिंग पण चांगली आहे. यांच्याकडे एकदम टॉप नॉच टीम आहे, पण चार प्लेयर त्यांना फॉरेनर कुठले खेळवणार ह्याच्यातच त्यांचं सगळ्यात जास्त टेन्शन होणार आहे. तर मला असं वाटतं की मार्कस स्टोइनिस, ग्लेन मॅक्सवेल हे सुरुवातीला तर सुरू करतीलच आणि अजमतुल्ला उमरझई आणि मार्को यान्सन या दोघांपैकी एक खेळवेल रिकी पॉन्टिंग आणि जॉश इंग्लिस. तीन ऑस्ट्रेलियन आणि एक साऊथ आफ्रिकन किंवा अफगाणिस्तानचा ऑलराऊंडर, त्या चौघांनाच खेळ होतील. आणि मग बाकीची टीम अराउंड आहेत. प्रभसिमरन सिंग ओपन करू शकतो किंवा त्याच्याबरोबर जॉश इंग्लिस ओपनिंग करेल. कीपर दोन दोन कीपर घेऊन खेळू शकतात ते. हर्षदीप चांगला बॉलर आहे, लॉकी फर्ग्युसन चांगला बॉलर आहे. लॉकी फर्ग्युसनला खेळवता येणार नाही, कारण चार चार प्लेअर ऑलरेडी झालेले आहेत. कुलदीप सेन, इंडियन फास्ट बॉलर्सकडून त्यांना जास्त रन करून घ्यायला लागतील, जास्त चांगली बॉलिंग करून घ्यायला लागेल. तर असं वाटतं की Punjab is very good team this time. Hopefully they will perform on ground आणि all the best for them. माझ्यासाठी आहे टॉप फोरचा चान्स आहे पंजाबसाठी. All the best. Thank you for watching my videos. Please like and subscribe the videos and keep the motivation going. Thank you very much.